माजी नगरसेवक स्वर्गवासी विनोद कांबळे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. मूल जनसामान्यांची नेहमी मदत करणारे, जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारे मूल शहरातील नगरसेवक स्वर्गीय विनोद कांबळे आज त्यांना एक वर्ष पूर्ण झाले. त्यांचे स्मृती जोपासणारे वार्ड क्रमांक 4 कुणबी मोहल्ला श्रीराम गणेश मंडळ मूल येथील युवकांनी त्यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून स्वर्गीय विनोद कांबळे यांना श्रद्धांजली दिली. त्यांच्या घराशेजारी पेंडाल टाकून त्यांच्या प्रतिमेला मालार्पण करून दीप प्रज्वलन केल्यानंतर रक्तदानाची सुरुवात करण्यात आली. सायंकाळपर्यंत 53 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी त्यांच्या पत्नी भारती कांबळे, मित्र प्रभाकर भोयर, मंगेश पोटवार, प्रशांत समर्थ, प्रवीण मोहुर्ले, प्रशांत बोबाटे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेकरिता श्रीराम गणेश मंडळाचे अध्यक्ष रुपेश निकोडे, उपाध्यक्ष आकाश कांबळे, विलास घोगरे, दीपक चौधरी तसेच मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
गणेश मंडळचे माजी अध्यक्ष स्वर्गीय विनोद भाऊ कांबळे त्यांच्या आजच्या दिवशी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या आठवणीत आम्ही त्यांच्या प्रथम पुण्यस्मरक निमित्त रक्तदान शिबिर घेतले.
माझे मित्र विनोद कांबळे यांचं एक वर्षापूर्वी अल्पशा आजाराने निधन झाला होता. त्यांचा मूल शहरामध्ये एक अत्यंत उत्कृष्ट समाजसेवी व्यक्तिमत्व म्हणून ते परिचित होते. श्रीराम गणेश मंडळाच्या वतीने त्यांच्या कार्याचा, सामाजिक कार्याचा आढावा घेण्याच्या उद्देशाने आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करून त्यांच्या सामाजिक कार्याची आठवण करून देण्याच्या उद्देशाने आज इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केले आहे. मी त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विनोद कांबळे
श्रीराम गणेश मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो की माझा बालमित्र नगरसेवक या भागातला विनोद कांबळे यांच्या प्रथम पुण्य दिनानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. विनोद कांबळे हे अनेक वर्षापासून रुग्णांची सेवा करण्यास तत्पर होते आणि या तत्परतेत ही आठवण चिरकाल राहावी याच्यासाठी इथल्या युवकांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याबद्दल मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.